पवना नदीच्या पुलावरून महिला व पुरुष यांनी उडी मारल्याची घटना घडली असून सदर घटनेबाबत तात्काळ प्राधिकरण, फायर ब्रिगेड व रावेत पोलीस स्टेशन यांना माहिती मिळताच त्यांचे अधिकारी व कर्मचारी यांनी दोघांनाही सुखरूप वाचवले असून त्यांना पुढील उपचारासाठी रावेत येथील एका खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे.
वॉकी काढा तुमची हो साहेब.
ए, चला बाहेर, चला चला मागे चला.
अ वॉकी काढा, वॉकी अ वॉकी वॉकी काढा. वॉक.
इथं पाणी जास्त आहे ना. उचला उचला उचला, तोंडात पाणी जातं द्या, तोंडात पाणी जातं. हां हां.
आठ वाजून अठरा मिनिटांनी श्री पोलीस अ, पालांडे पोलीस निरीक्षक यांनी अ, प्राधिकरण फायर स्टेशनमध्ये अ, नदीमध्ये दोन व्यक्तींनी उडी मारल्याची वर्दी प्राप्त झाली. त्यानुसार प्राधिकरण उप अग्निशमन केंद्र व मुख्य अग्निशमन केंद्र घटनास्थळी दाखल झाले. अ, आत्म तिथे घेऊन जाऊन पाहणी केली असता नदीमध्ये अ, या दोन व्यक्ती अ, बुडत असल्याचे आढळून आले. त्यानुसार फायरमन माने, फायरमन विशाल पोठे व फा- ट्रेनी फायरमन साळुंके यांनी नदीमध्ये उडी मारून स- त्या दोन्ही व्यक्तींना अ, रिंग व दोरीच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आले. सदरची संपूर्ण कारवाई कारवाई श्री संपत लिडिंग संपत गोंड लिडिंग फायरमन यांच्या नियंत्रणाखाली करण्यात आली. सदर वर्ती अ, वर्दीवर श्री सारंग मंगुलकर लिडिंग फायरमन, वाहन चालक श्री अमोल राजने, श्री रुपेश जाधव वाहन चालक व तसे व इतर सर्व कर्मचारी उपस्थित होते.